श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेले आहे kartikekadashi. यंदा कार्तिकी एकादशीचा प्रारंभ एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार कार्तिकी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. वैष्णव संप्रदायातील लोकांनी असतात जे ऋषीमुनी आहेत तर ते एक नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी व्रत करणार आहेत आणि जे सांसारिक जीवन जगणारे लोक आहेत तर ते दोन नोव्हेंबर म्हणजेच रविवारी व्रत केले जाणार आहेत. kartikekadashi ही वर्षातील सर्वात मोठी ekadashi असल्यामुळे या दिवशी आपण अनेक प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा करत असतो. तर या हे आपल्याला हे उपाय सेवा आहे ज्या तर शनिवारी किंवा रविवारी या दोन्ही दिवशी तुम्ही करू शकता. कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी ekadashi किंवा देव उठणी ekadashi असेही म्हटले. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या जवळपास चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि या कार्तिकी एकादशीपासून तुळशी विवाह आरंभ होतो, जो त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेला संपत असतो. आणि आषाढी एकादशीपासून जे काही शुभ कार्य, मंगल कार्य थांबलेले असतात तर ती या कार्तिकी एकादशीपासून पुन्हा सुरू होतात. कार्तिकी ekadashi ही वर्षातील सर्वात मोठी ekadashi असल्यामुळे हे या दिवशी व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने kartikekadashi ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय असा सांगणार आहे. देवउठणी कार्तिक एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या तुळशीजवळ ठेवा ह्या वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलांची प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणतीही वस्तू आहे जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी तुम्ही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी करू शकता. दोन्ही दिवस ekadashi तिथी असणार आहेत, त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे कार्तिकी एकादशीला.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायला विशेष म्हणजे मह महत्त्व दिले जाते. ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची हे प्रसन्न होतात आणि ज्या घरातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि तिला लक्ष्मीचा अवतार सुद्धा मानला जातो आणि म्हणूनच या कार्तिकी एकादशीला भगवान विष्णूंचा विवाह माता तुळशीसोबत केला जातो, कारण या तुळशीची पूजा करणे हे विष्णूंच्या पूजेचा अविभाज्य भाग आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुळशीला पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चांगले आरोग्य सुद्धा येत असते. जर तुमच्या मध घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक समस्या येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्याकडे टिकत नसेल तर अशा सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा करू शकता. तुम्ही हा उपाय केला तर लगेच तुमच्याकडे पैसे आले तर असे होणार नाही, परंतु जे काही कष्ट करत आहात ती ते मेहनतीला फळ मिळेल. मेहन आपण जी मेहनत करत असतो त्या कष्टाला फळ मिळेल आणि ते उपाय वाया जाणार नाहीत आणि म्हणून हे उपाय आहेत ते करायचे असतात. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमच्या घरातील स सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल किंवा घरामध्ये कोणतीही शुभकार्य हे निर्विघ्न पार पडत नसेल तर घरात सुखशांती समृद्धी ही टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय जर आपण कार्तिकी एकादशीला केला तर आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तसेच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायचे आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यापैकी काहीच नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. यानंतर भगवान विष्णूंची पिवळी फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता.
तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी शालिग्राम दगड जो आहे तर तो लागणार आहे. शालिग्राम दगडाला धार्मिक महत्त्व आहे, हे खूप जास्त आहे. दगड खूप हा दगड खूप भगवान विष्णू विष्णूचे प्रतीक आहे आणि या त्यांची आणि त्याची पूजा विष्णूच्या रूपात केली जाते. अनेक घरामध्ये यापैकी कार्तिकी एकादशीला शालिग्राम दगडाची खरेदी केली जाते, कारण या कार्तिकी एकादशीला दिवशी तुळशी विवाह केला जातो आणि हा विवाह शालिग्राम दगडासोबतच केला जातो. शालिग्राम दगडाचा उल्लेख हा विष्णू पुराण, पद्मपुराण आणि स्कंदपुराण यामध्ये केला आहे. शालिग्राम दगड हा प्रचंड शक्तिशाली असून त्यामध्ये एक देवी शक्ती आहे आणि जर आपण कार्तिकी एकादशीला हा शालिग्राम दगड तुळशीपाशी ठेवला तर त्याची पूजा जर केली तर आपण साक्षात भगवान विष्णूंची पूजा केली आहे, त्याचा आपल्याला पुण्यफळ मिळत असतं, ज्यामुळे देवी आशीर्वाद आणि संरक्षण जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. यानंतर हा शालिग्राम दगड जो आहे तो सुद्धा आपल्या ताटामध्ये ठेवायचा आहे. थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि एक लोटा तुम्हाला शुद्ध पाण्याचा घ्यायचा आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी जाळ झाडून काढायचे आहे, पाणी शिंपडून तिथली जागा स्वच्छ पुसून काढायची आहे. तिथे हा दिवा तुम्हाला प्रथम प्रज्वलित करायचा आहे. यानंतर शालिग्राम दगड हा जो आहे तर तो तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचा आहे. शालिग्राम दगडावर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करून स्वच्छ पुसून काढायचा आहे आणि हा शालिग्राम दगड तुम्हाला तुळशीच्या वृंदावनामध्ये कुंडीमध्ये मुळाजवळ ठेवायचा आहे. यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. शालिग्राम दगडाला सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. तर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा शक्य नसेल तर किमान अकरा वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, घरात सुख, शांती, समृद्धी नांदावे यासाठी मनोभावे तुम्हाला माता तुलसीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहेत. आता हा शालिग्राम दगड तुम्हाला कुठे मिळेल तर हा ब तर बघा, जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे शंख विकायला असतात, तिथे तुम्हाला हा शालिग्राम दगड जो आहे तर तो भेटून जाईल. आणि जर अगोदरच तुमच्याकडे घरामध्ये असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि तो शालिग्राम दगड पुन्हा तुळशीजवळ ठेवायचा आहे.
जेव्हा आपण शालिग्राम दगड हा तुळशीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दोष हे दूर होत असतात. आर्थिक अडचणी, आरोग्य आणि समस्या, जीवनात येणारे अडथळे हे सर्व नष्ट होतात. शालिग्राम दगडाची पवित्र स्पंदने भक्तांना नकारात्मक ऊर्जेपासून आणि प्रभावापासून संरक्षण देत असतात. तसेच आपण कार्तिकी एकादशीच्या दिवशी शालिग्रामची जर पूजा केली तर आपल्या सर्व संपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतात आणि आपल्या जीवनातील समृद्धी येते. आणि म्हणून प्रत्येकाने देव उठणी कार्तिकी एकादशीला तुळशीजवळ ही वस्तू जी आहे तर ती नक्की ठेवायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. कारण काही दिवसातच महत्त्व काही दिवसांचंच महत्त्व असतं, जास्त असतं. कारण काही दिवसांचं महत्त्व आहे हे खूप जा जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवर गोष्टीवर खूप परिणाम करत असतात आणि कार्तिक एकादशीला केले केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्यांच्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच जर तुमच्या घरामध्ये तुम्ही तुळशी विवाह करत असेल तर तो तुम्हाला या शालिग्राम दगडासोबतच करायचा आहे. ते खूप शुभ मानले जाते. शुभ अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.